अनेक भरदारी वस्त्र त्या ठिकाणी पुरविले. केवळ नामाने बरं का, नामाचा प्रसंग चालू आहे, नामाचा विषय चालू आहे. आणि नामाने त्या त्या द्रौपदीने आमच्या स्वामींनी सुद्धा सांगितलेलं आहे, नाम काय करू शकत नाही, पण तशा पद्धतीने असावं लागतं. हे मात्र तितकंच करा हो, नाहीतर मग आपण कसं या घरात आपण आलो, कुळामध्ये आहो म्हणून करावं लागतं. काय करावं बाई, आम्हाला काही पटत नाही पण करावं लागतं, है की नाही? आणि किंवा अनेकाच्या दडपणाखाली करावं लागतं काही गोष्टी. बाबा म्हणतात म्हणून करावं लागते. हा बाबा पुन्हा उद्या आपल्याला नाही विचारणार, नाही बोलणार, किंवा काय आमचा शिष्य असं म्हणतील, देवधर्म करत नाही म्हणून बाबाच्या मनासाठी करावं लागतं. कोणाच्या मनासाठी करू नका, देवाच्या मनासाठी करा. त्या देवाला प्रसन्न आपल्याला करायचं आहे. एक वेळ गुरु नाराज झाला तरी चालेल, घरातले माणसं नाराज झाले तरी चालतील, भावकी नाराज झाली तरी चालेल, सोयरे नाराज झाले तरी चालतील, पण तो परमेश्वर नाराज न झाला पाहिजे, परमेश्वर उदास न झाला पाहिजे. कारण त्याचं आणि आपलं संधान आहे, त्याचं आणि आपलं, तो जीवाचा नित्यपती आहे परमेश्वर, है की नाही? हा, म्हणजे माघ मासी बाया स्नान करतात ना माघ महिन्यामध्ये, की आम्हाला जीवनाचा नित्यपती मिळावा म्हणून. मग तो प्रसंग पैठणला स्वामींनी सांगितलं, बाई तुम्ही गंगेमध्ये माघ मासी स्नान का करा, माघ महिन्यामध्ये तुम्ही स्नान का करता म्हणजे? त्यांनी सांगितलं जी नित्यपती मिळावा म्हणून. नित्यपती म्हणजे आमच्या पतीचं या प्रपंचिक देहामध्ये त्याला मरण येऊ नये, त्याला व्याधी होऊ नये, त्याला रोगरुजा होऊ नये, आम्ही पूर्ण आयुष्य भोगावं, आहे की नाही? म्हणून आम्ही माघ मासी स्नान करतो. मग देवाने काय म्हणावं त्या ठिकाणी, बाई तुमचा तो मृत्यूपती की, बाई तुमचा तो मृत्यूपती की परमेश्वर जीवाचा नित्यपती आहे, तो मरणारच आहे ना, तुम्हाला तो मरणारच आहे, आयुष्य भोगल्यावर तुम्ही मरणारच आहे. 100 वर्षाचं आयुष्य आहे, एखादं आयुष्य असताना बी त्याचं आयुष्य संपलं तर तो मरणारच आहे. किंवा पहिल्या लाईफमध्ये 50 वर्ष भोगले, पुन्हा 50 वर्ष, तुम्ही म्हणता 50 वर्षाचाच होता मेला, पण पहिले 50 वर्ष ते भोगलेले आहे. म्हणून देव म्हणतात परमेश्वर जिवाचा नित्यपती की, परमेश्वर जिवाचा नित्यपती आहे. या पतीला जिवंत ठेवायचा असेल तर नित्यपतीला प्रसन्न करा, तो तुमचा मृत्यूपती सुद्धा तुम्हाला तुमच्या आयुष्यापर्यंत जिवंत राहील. कारण मोठा पती तो परमेश्वर आहे. जन्म जन्मांतरीचा पती येतो, या जन्मापुरता हा पती आहे, तो तर अनंत जन्माचा पती आहे, तो नित्यपती की कोण्याही जन्मामध्ये जा तो तुमचा पती आहे, परमेश्वर जीवाचा पती आहे. मग तो स्त्री जातीचा पती असेल, जीव जाती पुरुष जातीचा पती असेल, पण तो परमेश्वर जिवाचा नित्यपती आहे. त्या नित्यपतीला जर प्रसन्न करून घ्यायचा असेल तो मृत्यूपतीला सुद्धा जिवंत ठेवेल. त्याची कृपा होईल, तुमच्यावर होईल. जसं सतीने ते आपला पती वापस आणला ना, कशाने आणला? सती पतिव्रता, हा त्या देवतेची भक्ती केली तिने आणि तिचा पती त्यांनी वापस आणला. तसा नित्यपती जो परमेश्वर आहे त्याची जर भक्ती केली तर तो तुमचा मृत्यूपती सुद्धा परमेश्वर तुम्हाला बहाल करेल या जीवनापर्यंत तुम्ही आहे तोपर्यंत. तो मरणार तर आहेच. म्हणून हे नाम अतिशय महत्वाचं आहे. नाम हे अतिशय कारक आहे. आणि हे नाम म्हणजे संसारातील सुख देणारा, आनंद देणारा नाम आहे. आणि आपण गेल्यानंतर शेवटी ईश्वर प्राप्ती करणारा सुद्धा नामच आहे. नाम इतकं महत्वाचं आहे. म्हणून नाम हा स्वीकार परमेश्वराने आपल्याला सांगितलेला आहे, तो आपण करावा. आपल्या हितासाठी आहे, आपल्या चांगल्यासाठी आहे, आपल्या भल्यासाठी आहे. कुणी काहीही सांगो, आपलं व्यसन सुटलं ना पाहिजे. एकदा आपण वचन बांधून दिलं देवाला, मरो की तरो, देव कुणीकडे बी नेऊ, खड्ड्यात नेऊ, कशात नेऊ, नेणार तर नाहीच खड्ड्यात. त्याचा विश्वास टाका तुम्ही, परमेश्वरावर विश्वास टाका. विश्वास टाकल्यानंतर तो तुमचा विश्वास सार्थ करणारा तो परमेश्वर आहे आणि पदोपदी तुम्हाला सहाय्य करणार आहे, पावलोपावली तुम्हाला हात देणार आहे, हात देणार आहे परमेश्वर. पांड्या येता अनुसरा अनुसरा.